जीव कसा आहे? सलक्षण आहे, हो की नाही? मग सलक्षण जीवानी विलक्षण प्रकृतीमध्ये राहून अलक्षणाचा अभ्यास करायचा आहे. <laughs>
हं, हं.
त्यामुळे सगळं अवघड आहे.
खरं.
आपण दक्षिणा का देतो? तर आपलं प्रत्येक कर्म हे यज्ञ होतो. म्हणजे ही भावना असेल आणि हे जर आपल्याला माहिती असेल तर म्हणजे आपण सुद्धा आता बोलतोय हा एक प्रकारचा यज्ञ आहे. हा विद्येची उपासना आहे कमलाची. त्याच्यामध्ये त्याने असं सांगितलं की ब्रह्मदेवानी माझ्या कपाळी जे काही नशीब लिहिलेलं आहे त्यातलं जे दुःखकारक असेल, वाईट असेल, ते तू पुसून टाक आणि तू नवीन माझं भविष्य लिही.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. दशमहाविद्यांमधली आज आपण आता बघणार आहोत शेवटची देवी कमला. तर कमला देवीबद्दल खूप छान आहे ही देवी, म्हणजे सगळ्याच देवी छान आहेत, पण ही खूप एक सौंदर्यवती म्हटली जाते.
हा हा आणि आपल्याला आवडणारी ऐश्वर्याची देवता.
हो, ऐश्वर्याची देवता.
पण मी आधी अगदी सुरुवातीला जे आपण देवी महात्म्य पाहिलं त्यामधलं एक लक्षात ठेवायचं, हे दरवेळी मी मुद्दाम असं सांगते की एकच शक्ती आहे, आदिशक्ती, तिची कार्यपरत्वे ही रूपं वेगवेगळी घेतलेली असतात आणि त्याला आपण वेगवेगळी त्याप्रमाणे नावं, म्हणजे जसं रूप गुण कार्य असतं तसं त्या देवीचं सगळं वर्णन असतं.
बरोबर.
त्यामुळे हे लक्षात ठेवायचं की कोणती जरी उपासना केली तरी आपण आदिशक्तीची उपासना करतो आहोत आणि आहे हे सगळं आपल्या उन्नतीसाठी आहे. म्हणजे मनुष्य जीवनाच्या मध्ये आपण आहार, निद्रा, भय, मैथुनम हे सगळ्याच योनीमध्ये असतं, पण मनुष्य जीवनाचं काय, धर्मो हि तेषाम अधिको विशेषः. त्यामुळे आपला जो धर्म आहे, मानव मानव धर्म, धर्म म्हणजे कुठला इतर कुठला नव्हे तर मनुष्य म्हणून जो वागण्याचा धर्म आहे, जे काही आपला आचार आहे, तर त्याच्यामध्ये आपली उन्नती व्हावी आणि आपण जास्त देवत्वाकडे जावं यासाठी या सगळ्या उपासना असतात.
मनुष्य.
त्यामुळे पहिल्यांदा हे लक्षात ठेवायचं की आदिशक्तीची उपासना आहे आणि आदिशक्ती ही परमात्म्याची मूळ शक्ती आहे. मग ती जशी इलेक्ट्रिकचं उदाहरण दिलं जातं की फ्रीजमध्ये वेगळं काम करते, फॅनमध्ये वेगळं काम करते, वेगवेगळ्या उपकरणात वेगवेगळं काम करते आणि त्याप्रमाणे तिला आपण नावं देतो. तसंही एक परमात्म्याची मूळ शक्ती आहे आणि मग ती उग्र असेल कधी, कधी सौम्य असेल.
अशा वेगवेगळ्या तिची रूप असतात. म्हणून उपासकानाम कार्यार्थे अरूपे रूपकल्पना असं आपल्या शास्त्रामध्ये म्हटलेलं आहे की उपासकांना ते उपासना करता यावे म्हणून अरूप अशा शक्ती, कारण जसे इलेक्ट्रिक इलेक्ट्रिसिटीला काही रूप रंग काही नाहीये, ती निराकारच आहे.
काय बरोबर.
तसं हा जे अरूप असा परमात्मा आहे त्याची अरूप अशी जी शक्ती आहे ती उपासकांच्यासाठी वेगवेगळ्या रूपामध्ये प्रकट झालेली आहे. हे एक बेसिक आपण लक्षात ठेवायचं. तसं आता आपली ही दशमहाविद्यामधली ही दहावी महाविद्या आहे आणि हिची उपासना ही सगळ्यांनी केली तरी चालते. म्हणजे असं दीक्षा घेऊनच करायला पाहिजे असं नाही. कमला लक्ष्मी असल्यामुळे आपण नेहमीच्या आपल्या उपासनेमध्ये लक्ष्मी असतेच.
बरोबर.
अं, तिचं असं वर्णन केलंय की कांत्याम कांचन सन्निभाम हिमगिरी प्रख्यैही चतुर्भिज चतुर्भी गजैही, म्हणजे तिला चार हत्ती तिच्या भोवती आहेत. गजैर हस्तोत्क्षिप्त हिरणमयामृत घटै रासीच्य मानाम श्रियम, म्हणजे ही तुमच्या डोळ्यासमोर जी लक्ष्मीची मूर्ती त्यापेक्षा ही वेगळी आहे. ही अं, कांचन सन्निभाम अशी आहे, म्हणजे सोनेरी रंग असणारी अशी आहे. आणि चार हत्ती तिच्या चार बाजूला आहेत आणि त्यांच्या हातात ते अमृत घटाने तिच्यावरती सिंचन करतायत असं आहे.
हो, हो, हो.
बिभ्राणाम वरमब्ज युग्म अभयम हस्तैही किरीटोज्ज्वलाम, म्हणजे एक वरद हस्त आहे पण तिच्या हातामध्ये कमळ, दोन हातात तिने कमळ घेतलेले, उज्ज्वला असा चमकणारा मुकुट घातलेला आहे. क्षौमाबद्ध नितंब बिंब ललिताम, क्षौम म्हणजे रेशमी वस्त्र, परवा मी सांगितलं तर रेशमी वस्त्र तिने घातलेलं आहे. आणि अं, तिचं असं मुख हे कमलाप्रमाणे असं सुंदर दिसत आहे. ललिता म्हणलेलं आहे तिला. वंदे अरविंद स्थिता, कमळामध्ये बसलेली. म्हणजे जेव्हा मी मागच्या वेळी पण एकदा सांगितलं होतं की जशी उपासना आहे तशी मूर्ती असते. जे तुम्हाला जर दशमहाविद्यामधल्या कमला देवीची उपासना करायची असेल तर हे तिचं ध्यान आहे. नेहमी नुसती कमळामध्ये उभी असलेली आणि सरोवरात अशी दोन हत्ती ती पाणी तिच्यावरती सिंचन करतायत अशी ही मूर्ती नाही. किंवा कमळामध्ये बसलेली चार हातांची, दोन हातात कमळ, एक वरद आणि हस्त अशी पण नाही घ्यायची. जेव्हा हे महत्वाचं असतं उपासनेमध्ये, जी उपासना करायची तसं ध्यान, म्हणून प्रत्येक वेळेला ध्यान दिलेलं असतं.
हं. बरोबर.
रामरक्षेमध्ये जसं रामाचं ध्यान दिलेलं आहे, है ना? प्रत्येक देवीचं ध्यान स्वरूप एक असतं. कुठल्याही गणपतीचं ध्यान जसं अथर्व शीर्षामध्ये दिलेलं आहे, म्हणजे जेव्हा तुम्हाला अथर्व शीर्ष म्हणायचं असतं तेव्हा तीच मूर्ती घ्यायची गणपतीची. म्हणजे बरेच वेळेला श्रीसूक्त म्हणताना अन्नपूर्णेची मूर्ती ठेवतात आणि श्रीसूक्त म्हणतात, तर तिथे अन्नपूर्णा स्तोत्र म्हणायला पाहिजे असं आहे. ते तिथे तुम्हाला ती अरुणकमल संस्था म्हणलं तर लक्ष्मीची मूर्ती पाहिजे. तुळजाभवानी असेल तर तिचं ध्यान म्हणून मग श्रीसूक्त म्हटलं पाहिजे. पण इतकं पाळलं जात नाही. पण तसं आहे, उपासनेचे हे तसे नियम आहेत की तुम्ही आता आमची देवी तुळजाभवानी, तर मी तुळजाभवानीचा जर टाक ठेवला तर पहिल्यांदा तुळजाभवानीचं ध्यान म्हणा, तिथं अरुणकमल संस्था म्हणायचं नाही, कारण ती तुळजाभवानी आहे, तिच्यावर मी कुंकुमार्चना करणार आहे. किंवा तुम्ही श्रीयंत्र ठेवलं तर ललिता ध्यान म्हणायला पाहिजे त्रिपुर सुंदरीचं, मग तुम्ही त्याच्यावरती कुंकुमार्चना. म्हणजे हे लक्षात ठेवायचं, कारण हे मुद्दाम एवढ्यासाठी सांगितलं की हे रूप वेगळं आहे, कमलाचं हे रूप वेगळं आहे.
हम्म.
तर त्यामुळे ती बस कशी आहे, सोनेरी रंगाचे हिमगिरी प्रख्यात, म्हणजे मोठे हत्ती आहेत, प्रचंड मोठे हत्ती आहेत आणि ते तिच्यावरती अं, हिरणमय पात्र आहे, ते सुद्धा सोन्याच्या पात्रातून पाणी सिंचन करतायत असं आहे. म्हणजे हे मुद्दाम एवढ्यासाठी सांगितलं की बरेचदा अं, गणपतीची वेगळी मूर्ती घेतली जाते आणि आपण अथर्वशीर्ष म्हणतो, त्याच्यावरती अं, अभिषेक वगैरे करतो असं. तर तसं हो नको आहे शक्यतो. बरेचदा अं, खूप जणांच्याकडे तर म्हणजे मी एकदा असं बघितलं की एक जणांच्याकडे सूर्ययंत्र होतं, पण श्रीयंत्र म्हणून त्याच्यावरती कुंकुमार्चना केली जात होती.
अरे बापरे.
हा, म्हणजे माहिती नव्हतं ना, ते श्रीयंत्र आहे असं समजून उपासना केली जात होती. म्हणजे असं होऊ शकतं. अर्थात कुठल्याही उपासना तशी वाईट नाहीये, म्हणजे अगदी काही घाबरायचं कारण नाही, पण जास्त आपल्याला फळ मिळायचं असेल तर आपल्याला त्याप्रमाणे मूर्ती घ्यावी लागते. एवढ्यासाठी मी हे आधी तिचं रूप सांगितलं की या रूपातली ही लक्ष्मी कमल ही वैष्णवी शक्ती आहे आणि महाविष्णूचं लीला विकास, लीला विलास सहचारिणी, म्हणजे तो जे कार्य करतो त्याची ती सहचारिणी आहे. ती जगदाधार शक्ती आहे, आधार शक्ती आहे. आणि हिची कृपा नसेल तर संपत्तीचा अभाव, ऐश्वर कुठलंही हे लक्ष्मी आहे. म्हणजे फुलामधलं जे सौंदर्य आहे त्याला सुद्धा लक्ष्मीच म्हटलं जातं. लक्ष्मी ही सौंदर्य जिथे कुठे असेल, जिथे कुठे ऐश्वर दिसेल ते. आणि भगवद्गीतेमध्ये ऐश्वर योग सांगितलेलं आहे, पश्चिमे योगम ऐश्वर म्हणतो ना तो, तर ही सगळी सृष्टी म्हणजे त्याचं ऐश्वर आहे. म्हणजे त्याचं ऐश्वर असं लॉकरमध्ये नाही ठेवता येणार.
हा.
हे सगळं विश्व त्याच्यामध्ये आहे.
खरंय.
तर मानव, दानव, देव सगळेजण तिची उपासना करतात, कारण त्यांना सगळ्यांना तिची कृपा हवी आहे. आणि कथा माहिती असेल तुम्हाला की इंद्राला दुर्वासांनी शाप दिला होता. ते इंद्र दुर्वास ऋषींनी जी शंकराची शंकराच्या गळ्यातला हार इंद्राला दिला तेव्हा त्यांनी तो ऐरावताच्या मस्तकावर ठेवला आणि तो खाली पडला आणि ऐरावताचा त्याच्यावर पाय पडला. तर त्यामुळे दुर्वास खूप चिडले आणि त्यांनी तुझी संपत्ती नाहीशी होईल म्हणून त्याला शाप दिला होता.
हम्म.
त्यासाठी इंद्राने लक्ष्मीची तपश्चर्या केली होती. आणि ते तो लक्ष्मीतंत्राची सुरुवात आहे ॲक्च्युअली. लक्ष्मीतंत्रामध्ये इंद्र मग तिला प्रश्न विचारतो की तू कशी आहेस. म्हणजे तो नुसती वैभव मागत नाही तिला की माझं राज्य गेलंय परत दे असं नाही. इंद्र हा खूप चांगला शिष्य आहे. म्हणजे आपल्याला वाटतं ना की इंद्र घाबरतो, अप्सरांना पाठवतो <laughs> वगैरे वगैरे, तसं नाही.
हो, घाबरत.
तो अतिशय उत्तम असा शिष्य आहे. आणि इंद्रविरोचन कथेमध्ये पण आपल्याला ते दिसतं आणि लक्ष्मीतंत्रामध्ये पण दिसतं. तो इतका संयमानी आणि इतका अभ्यासपूर्ण असे प्रश्न तिला विचारतो की आपल्याला सुद्धा आश्चर्य वाटतं की आपल्या डोळ्यासमोर इंद्र वेगळा आहे आणि हा वेगळा आहे. तर त्यांनी अशी तिची तपश्चर्या केली होती आणि मग त्यांचं ते लक्ष्मी स्तोत्र पण त्यांनी लिहिलेलं आहे. तर परमवैष्णवी, सात्विक, शुद्धाचारा, धर्मचेतना, संवित स्वरूपा आणि भक्तिक गम्या अशी आहे. म्हणजे भक्तीने प्रसन्न होणारी अशी आहे. धर्मचेतना आहे, धर्म आचार धर्म म्हणतो आपण की तो कशा प्रकारे पालन करावा, त्या त्याशिवाय तिची कृपा होत नाही. म्हणजे नाही तर लक्ष्मी कशी आहे, चंचल आहे, राहत नाही.
हो, बरोबर आहे.
पण ती जर आपल्या घरी राहायला हवी असेल तर धर्माचरण चांगलं केलं पाहिजे, म्हणजे आचार धर्माचं पालन करायला हवं. हे शुद्ध आचार, सात्विक आचार असे आहेत. आणि अग्नीची दाहिका शक्ती, चंद्राची चंद्रिका जी असते चांदणं, ती जी शक्ती आहे किंवा सूर्याचं तेज आहे, तसं परब्रह्म विष्णूपासून ही लक्ष्मी आलेली असल्यामुळे त्याची अभिन्न अशी शक्ती आहे. जसं अग्नी आणि दाहक शक्ती आपण वेगळं काढू शकत नाही, तसं विष्णू आणि लक्ष्मी आपण वेगळं नाही काढू शकत, दोन्हीचं एकत्व आहे. खूप सुंदर लक्ष्मीतंत्र आहे. आपण वेगळी त्याच्यावर कधीतरी एपिसोड करूयात, कारण खूप मोठा आणि अतिशय सुंदर असा ग्रंथ आहे.
हम्म.
आगमच आहे ते, आगमामध्येच आहे, वैष्णव आगम आहे.
देवी भागवताच्या नवव्या अध्यायामध्ये, नवव्या स्कंधामधल्या दुसऱ्या अध्यायात लक्ष्मीचं वर्णन आलेलं आहे. ती स्वर्गामध्ये स्वर्गलक्ष्मी आहे, गृहामध्ये गृहलक्ष्मी आहे, तपस्वी लोकांच्या मधली तपस्या ही लक्ष्मी आहे, राजामधलं वैभव श्रीरूप आहे, अग्नीमध्ये दाहक आहे आणि श्रीकृष्णाची ती सूर्यशक्ती स्वरूप आहे. म्हणजे आपण हे म्हणतो ना सूर्य सूर्यनारायण, तर नारायणाचा म्हणतो ना ध्येय सदा सवितृ नारायण मध्यवर्ती, त्याच्यामध्ये सरसिजा सनिसन्निविष्ट असं आहे, म्हणजे कमला त्याच्याबरोबर आहे त्या ठिकाणी. तिलाच आपण सावित्री किंवा गायत्री म्हणतो. ते असं सगळं कनेक्टेड आहे एकमेकाला. केयूरवान मकर कुंडलवान किरीटी असं सूर्याचं ध्यान जे आहे त्याच्यामध्ये ही सरसिजा कमला त्याच्याबरोबर आहे, म्हणून ही सूर्यरूपा शक्ती त्याच्यामध्ये म्हणजे दाहक पण आहे आणि अग्निस्वरूप आहे, कारण तेज सगळं अग्नीमध्ये आहे ना.
बरोबर.
स्वयं तेजस्वी असा अग्नीच आहे आपल्याकडे. नंतर देवी भागवतामध्ये असं म्हणलंय नवव्या स्कंदामध्ये चौथ्या अध्यायामध्ये, गणेश जननी दुर्गा राधा लक्ष्मी ही सरस्वती सावित्रीचे सृष्टी विधौ प्रकृती ही पंचधा स्मृता. म्हणजे प्रकृतीचं एक रूप म्हणून सांगितलं. पाच प्रकारची प्रकृती त्यात सांगितलेली आहे, दुर्गा, राधा, लक्ष्मी, सरस्वती, सावित्री आणि सृष्टी. म्हणजे दुर्गा, राधा, लक्ष्मी, सरस्वती, सावित्री या सृष्टीमधल्या पाच प्रकृती आहेत. जे मी सारखं सांगते ना की निसर्गाशी संबंधित आहे सगळं, तसं हे प्रकृती आहे, पाच प्रकारची प्रकृती आहे. त्याच्यामधली ही दुर्गा शक्ती जी महिषासुर मर्दिनी असते, जी राधा आहे रममाण करणारी, श्रीकृष्णाला रमवणारी, आपल्याला आल्हाद देणारी, लक्ष्मी आहे जे वैभवाच्या रूपामध्ये, सरस्वती जी विद्येच्या रूपामध्ये आहे आणि सावित्री जी सूर्यशक्ती आहे. ह्या पाच रूपामध्ये ही मूळ सगळी विश्वामधली शक्ती. खूप सायंटिफिकली विचार करायचा झाला ना तर अगदी वेगळ्या स्तरावरती विचार यायचा, आणि उपासनेच्या दृष्टिकोनातून विचार केला तर आता आपण पाहतो तसं आहे.
बरोबर, बरोबर.
पण आहे सगळं सृष्टीचं वर्णन आहे. आणि प्रकृतीला सोडून तुम्ही ईश्वराची उपासना करू शकत नाही. कारण आतापर्यंत जो मी अभ्यास केला त्यावरून असं लक्षात आलं की आपण प्रकृतीमध्ये आहोत, प्रकृतीच्या पलीकडचा अभ्यास आपल्याला करायचा असतो.
खरंय.
हो ना. मग प्रकृतीच्या पलीकडे जायचं असेल तर आधी प्रकृती माहिती करून घ्यायला पाहिजे ना, की प्रकृती नेमकी काय आहे. तर ही प्रकृती म्हणजे या सगळ्या दशमहाविद्या.
किंवा देवीची जेवढी काही सगळी रूपं असतील, सृष्टीमध्ये जे जे काही सगळ्या शक्ती असतील, मग उत्पत्ती आहे, स्थिती आहे, विनाश आहे, सगळ्या प्रकारच्या वैभव आहे, त्याच्यामध्ये उग्र आहे, सौम्य आहे, आल्हाददायक आहे, भीतीदायक आहे, अनेक प्रकारच्या या शक्ती निसर्गामध्ये आहेत. ह्या सगळ्या शक्ती या सगळ्या प्रकृतीमध्ये येतात आणि ही प्रकृती पाच प्रकारची आहे आणि त्या पाच प्रकारच्या प्रकृतीला समजून घेतलं तर आपण प्रकृतीच्या पलीकडे जाऊ शकतो. त्यामुळे सगुणात राहायचंय आणि निर्गुणाचा अभ्यास करायचा, असं हे पद्धत. म्हणजे थोडक्यामध्ये सांगायचं म्हटलं तर अं, परमेश्वर कसा आहे, अलक्षण आहे, काहीच सांगता येत नाही. प्रकृती कशी आहे तर विलक्षण आहे,
हो ना, खरंय.
काहीच त्याच्याबद्दल. आणि जीव कसा आहे, सलक्षण आहे, हो की नाही? मग सलक्षण जीवानी विलक्षण प्रकृतीमध्ये राहून अलक्षणाचा अभ्यास करायचा आहे.
<laughs> हम्म.
<laughs> त्यामुळे सगळं अवघड आहे.
खरंय.
म्हणून ह्या प्रकृतीचा अभ्यास होणं अतिशय आवश्यक आहे. म्हणून हा श्लोक मला आवडतो त्याच्यामध्ये, कारण हे पाच प्रकारांनी ही प्रकट झालेली शक्ती, ते आपण जर लक्षात घेतलं ना तर आपल्याला प्रकृती एक्झॅक्टली काय आहे ते कळेल आणि मग होणाऱ्या हालचालींचं आपल्याला वाईट वाटणार नाही किंवा आपण त्याच्यामुळे निराश होणार नाही. कारण या घडणाऱ्या घटना आहेत, बिभत्सता आहे, हो की नाही, त्याच्यामध्ये उग्रता आहे, त्याच्यामध्ये सौम्यता आहे, त्याच्यामध्ये सौंदर्य आहे, त्याच्यामध्ये आल्हाददायकपणा आहे, इतके सगळे अशी ही प्रकृती भरलेली आहे.
बरोबर.
मग आपण कुठल्याशी एकरूप व्हायचं, हो की नाही? राधेशी एकरूप व्हायचं असेल तर आराधना म्हणजे काय म्हणतो आपण, रममाण होणे, तो एक आनंद, रास क्रीडा वगैरे असा, तोही आपल्याला आनंद घेता येतो ना. लक्ष्मी असेल तरी वैभव, सगळं संपत्ती, मग यशलक्ष्मी, राजलक्ष्मी, अष्टमहालक्ष्मी आहेत. या सगळ्या अष्टमहालक्ष्मी, धान्यलक्ष्मी वगैरे आपण जे गौरीच्या वेळेला म्हणतो ना, धान्याच्या रूपाने आली, सोन्याच्या रूपाने आली, मुलाबाळांच्या रूपाने आली, यशाच्या रूपाने आली, कीर्तीच्या रूपाने आली, हे पण आपण एकरूप होऊ शकतो.
हो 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 हो.
म्हणजे समजून घ्यायचंय आपल्याला ही प्रकृती, ही सगळी आपल्याला समजून घ्यायची आहे. आणि मग आपल्याला प्रकृतीच्या पलीकडे, म्हणजे ज्याची ही प्रकृती आहे त्याला जर समजायचं असेल तर आधी प्रकृती काय आहे हे समजलं पाहिजे. आणि तो हा अभ्यास आहे ऍक्च्युअली. त्याच्यामध्ये लक्ष्मी उपाख्यान एक आलेलं आहे नवव्या स्कंदामधल्या एकोणचाळीसाव्या अध्यायामध्ये.
ब्रह्मस्वरूप कृष्ण परमात्मा आहे, त्याच्या डाव्या अंगापासून लक्ष्मी उत्पन्न झाली असं पण आपण ऐकतो काय समुद्र मंथनात, पण, पण अशी पण.
समुद्र मंथनात.
आणि महालक्ष्मी शब्दाची व्याख्या जी दिली आहे ती अशी दिली आहे, लक्ष्यते दृश्यते विश्वम स्निग्ध दृष्ट्या यया निशम. म्हणजे रोजच्या रोज सबंध विश्व अतिशय प्रेमळ दृष्टिकोनातून ती पाहते. हम्म? देवी भूताच्या महती महालक्ष्मीश्च सास्मृता. देवी आहे ती महती देवी, म्हणजे मोठी देवी आहे आणि तिला महालक्ष्मी असं म्हटलेलं आहे. हे त्यामधला बारावा आणि तेरावा असा श्लोक आहे त्यामध्ये. वैकुंठामध्ये ती रमा आहे, शुद्ध सत्व स्वरूप अशी लक्ष्मी, सर्व सौभाग्ययुक्त अशी आहे. स्वर्गामध्ये स्वर्गलक्ष्मी, इंद्राची राज्यलक्ष्मी आहे ती. पाताळामध्ये नागलक्ष्मी आहे. पाताळामध्ये खूप वैभव आहे. आपल्याला वाटतं नरक वेगळा आणि पाताळ वेगळा.
हो का?
हम्म आपण म्हणतो नरकामध्ये सगळा त्रास वगैरे, पाताळात नाही.
अच्छा, हां.
ते पाताळामध्ये नागलोक जो आहे त्याच्यामध्ये अतिशय संपत्ती, अतिशय समृद्धी असा आहे. म्हणून भीमाची कथा जी आहे की तो त्याला नाग घेऊन जातात पाताळात आणि त्याला ते अनेक हत हत्तींचं बळ वगैरे देतात, तर ती लक्ष्मी आहे तिथे. पाताळामध्ये नागलोकाच्या मध्ये वैभव आहे आणि तो सुद्धा भोग जन्मच आहे. म्हणजे त्या ठिकाणी भोगच भोगायचे असतात, दुःख नाहीये त्या ठिकाणी. राजांची राजलक्ष्मी आहे, गृहामध्ये गृहलक्ष्मी आहे आणि संपत्तीरूप सर्व मंगल मांगल्य म्हणतात तसं ते आहे.
हो.
यज्ञपत्नी दक्षिणा म्हणून महालक्ष्मी आहे. आपल्याकडे दक्षिणा का देतात? तर सगळं जे आपलं कर्म आहे ते यज्ञ स्वरूप असतं. भगवद्गीतेमध्ये ब्रह्मार्पणम ब्रह्महवी ब्रह्माग्नौ ब्रह्मणाहुतम असं जे श्लोक आहे, तर आपण जे काही सगळं कर्म करतो ते ब्रह्मस्वरूप जे आपल्याजवळ आहे त्याच्यामुळेच करतो आणि त्यातच करतो. कारण आपलं आत्मस्वरूप हे ब्रह्मस्वरूपाचाच एक अंश आहे आणि हे सगळं विश्व ब्रह्मस्वरूप आहे.
बरोबर.
म्हणजे ब्रह्मानेच ब्रह्माचा यज्ञ केल्यासारखा असा हा असतो. तर हे गीतेमधला हा श्लोक लक्षात घ्यायचा आणि मग हे लक्षात येईल आपल्या की आपण दक्षिणा का देतो, तर आपलं प्रत्येक कर्म हे यज्ञ होतो. म्हणजे ही भावना असेल आणि हे जर आपल्याला माहिती असेल तर म्हणजे आपण सुद्धा आता बोलतोय हा एक प्रकारचा यज्ञ आहे,
खरंय.
हा यज्ञच आहे. तर तसे या यज्ञाची दक्षिणा असते. दक्षिणा म्हणजे ते कार्य संपन्न झाल्यावरती ती दक्षिणा असते. तर तो यज्ञ संपन्न झाल्यावरती दक्षिणा, कारण यज्ञपत्नी दक्षिणा आहे त्यामुळे ती दिली जाते आणि आपण ती ओली करून देतो.
का ओली करतो आपण? तर लक्ष्मी समुद्रातून आली ना, ओली आहे ती. म्हणजे शुद्धतेचं स्वरूप आहे की आंघोळ केलेली स्वच्छ अशी ती संपत्ती आहे, ती आपण दक्षिणा म्हणून देतो. त्याच्याबद्दल खूप आहे देवी भागवतात, खूप छान सांगितलंय. दक्षिणेशिवाय कसं जर तुम्ही केलं तर तुम्हाला किती पटीने ते परत फेडावं लागतं, अशा पटी पण दिल्या आहेत.
अच्छा. <laughs>
अरे बापरे, ते वाचल्यावर असं वाटतं अरे बापरे, त्यापेक्षा दुप्पट देऊया. <laughs> म्हणजे आपल्याला दोष लागणार नाही, ते ऋण होत जातं असं लिहिलंय त्यांनी.
खरंय.
किती पटीने अमुक केलं तर इतक्या पटीने ऋण होतं, अमुक असेल तर एवढ्या पटीने ऋण होतं, असं दिलेलं आहे ते. आपली पुराण सगळ्यांनी वाचायला पाहिजेत. <laughs> खूप त्याच्यामध्ये ज्ञान आहे, पुराण सोडून देण्यासारखे नाहीये, पण ते संकेत आपल्याला कळले पाहिजेत.
खरंय.
म्हणजे आपण उपासनेमध्ये सुद्धा म्हणतो की आपण एक देवीची उपासना केली नवरात्रामध्ये, तर आपल्याला त्याचा संकेत काही मिळाला का? तर आपले हे संकेत लक्षात येत नाहीत, हे संकेत कळाले पाहिजेत. तसे आपल्याला पुराणातले हे जे सगळं वर्णन असतं ना, त्याचे पण संकेत कळायला हवेत आपल्याला. भाद्रपद शुक्ल अष्टमी, चैत्र पौष मंगळवार, पौष संक्रांत, याच्यावरती ब्रह्म ब्राह्मण, नंतर विष्णू, मनु, इंद्र, केदार, नील, नल, सुबल, ध्रुव, उत्तानपाद, बली, कश्यप, दक्ष, कर्दम, विवस्वान, प्रियव्रत, चंद्र, कुबेर, वरुण, वायू, यम, अग्नी यांनी तिची पूजा केली. असे दिलेले आहेत, दिवस दिलेले भाद्र देवी भागवतात एकोणचाळीसावा अध्याय नवव्या स्कंधामधला. आणि चाळीसाव्या अध्यायात दुर्वासांचा शाप ची कथा मगाशी मी सांगितली ती आहे.
हो, हो.
आता इंद्रकृत लक्ष्मी स्तोत्र आहे ना, त्याच्यामध्ये जे ध्यान दिलंय ते ध्यान आपण बघूया. सहस्र दल पद्मस्थ कर्णिका वासिनीम पराम, म्हणजे कमळ, सहस्र दलाचं कमळ आहे, त्याच्यामध्ये कर्णिका ज्या असतात मधले केसर आपण म्हणतो, त्याच्यावरती ती बसलेली आहे. शरद पार्वण कोटी इंदुप्रभा मुष्टिकराम पराम, म्हणजे शरद ऋतूमधले जे पौर्णिमा आहे, कारण ती स्वच्छ असते ना, ते पाऊस पडून गेल्यामुळे धूळ खाली बसलेली असते, त्यामुळे शरदातला चंद्र हा जास्त तेजस्वी दिसतो.
हो, हो. हो, बरोबर.
तर त्याची जी प्रभा आहे, त्याचं जे तेज आहे, तर ती तसं तेज तिच्या चेहऱ्यावरती आहे. स्वतेजसा प्रज्वलंतीम, स्वतःच्या तेजाने ती अशी खूप एफल्जंट म्हणतो आपण, तेजस्वी झालेली. सुखदृश्या मनोहरा, दिसायला सुंदर आहे, सुखकारक आहे.
प्राप्त कांचन निभ शोभा, तापलेल्या सोन्यासारखी तिची शोभा आहे, तिचं सौंदर्य आहे. मूर्तिमतीम सतीम, सती आहे. रत्नभूषण भूषाढ्याम, रत्न दागिने खूप घातलेले आहेत. शोभिताम पीतवाससाम, पीत वस्त्र नेसलेले. काही ठिकाणी लक्ष्मीचं वस्त्र शुभ्र पण दिलेलं आहे, पण इथं पीत वस्त्र दिलं. ईषत् हास्य प्रसन्नास्याम, किंचित हास्य अं, प्रसन्न असं तिचं मुख आहे. हे सुद्धा ना मूर्तिशास्त्रामध्ये त्यांनी असं सांगितलंय की आपले जे डोळ्याचे अ, कडा आहेत ना, तर ईषत् हास्य म्हणजे फक्त तेवढं मुख ओठ आपले अ, काय म्हणतो आपण प- प्रसरलेले असे थोडे, असं खूप मोठं हास्य दात दिसतात असं नाही.
हम्म, हम्म, हम्म.
ईषत् हास्य म्हणजे या डोळ्यांच्या कडापर्यंत जे ओठ असे विस्तारतात त्याला ईषत् हास्य म्हणतात. मूर्तिशास्त्रामध्ये हे सांगितलेलं आहे. फार छान मूर्तिशास्त्र आपल्याकडे आहे. तर त्याचे सुद्धा बरेच शिल्पशास्त्र, जवळजवळ छत्तीस ग्रंथ मला माहिती आहेत. म्हणजे कशी मूर्ती असते, काय असतं, कसं, त्याच्यातून एक रेघ जरी बदलली तरी त्याचा अर्थ कसा बदलतो असं ते शास्त्र आहे. त्याच्यामध्ये ईषत् हास्य म्हणजे तेवढं थोडेसे ओठ उमललेले असतात. शश्वत सुस्थिर यौवनाम, तरुण आहेत, यौवन कायमस्वरूपी. सर्व संपत प्रदात्रींच्या महालक्ष्मी भजे शुभम, सगळी सर्व प्रकारची संपत्ती जी आपण अष्टमहालक्ष्मी म्हणतो ते सगळी देणार. आता मूळ मंत्र जो आहे महालक्ष्मीचा तो श्रीम ह्रीम क्लीम ऐम कमलवासिन्यै स्वाहा असा आहे. नमः नाही, स्वाहा.
हम्म.
आणि हा दहा लक्ष जपानी सिद्ध होतो. तंत्रशास्त्रामध्ये जो कमलादेवीचा मंत्र आहे, म्हणजे या दशमहाविद्या म्हणून जेव्हा आपलं पहिलं जे ध्यान दिलंय त्याप्रमाणे जेव्हा तिची उपासना केली जाते तेव्हा ओम ऐम ह्रीम श्रीम क्लीम हसौः जगत प्रसूत्यै नमः असा हा मंत्र आहे. त्याच्यामध्ये तुम्ही पहा, आपण हे जी बीजाक्षर झाली त्याचे अर्थ आता तुम्हाला माहिती आहेत की ऐम ह्रीम श्रीम क्लीमचा अर्थ काय होतो.
हो.
आणि हसौः, हो आणि स म्हणजे अं, इडा पिंगला अशा दोन्ही नाड्या आहेत या. आणि जगत प्रसूती, जगाचा प्रसव करणारी अशी आहे. आणि त्याच्यामध्ये यंत्रपूजा आहे. ते पंचकोनी यंत्र मी इथे काढले बा, आपण पाच कोनी अशी चांदणी काढतो ना रांगोळीमध्ये, ते तिचं यंत्र आहे.
हो. चल. हो, हो.
त्याच्यामध्ये मध्यभागी ह्रीम लिहायचं, कुंकवानी काढतात हे, दरवेळेला हे काढायचं असतं. दशमहाविद्यामधली जेव्हा आपण लक्ष्मीची पूजा करतो तेव्हा एका ताटलीमध्ये किंवा याच्यावरती आपण हे यंत्र कुंकवानी काढायचं असतं. त्याच्यामध्ये ह्रीम लिहायचं आणि बाजूचे जे पाच त्रिकोण येतात त्यामध्ये श्रीम लिहायचं आणि त्या ह्रीमवरती दिवा ठेवायचा असतो निरंजन.
तुपाचं आणि मग मंत्र जप करतात, असं पद्धत आहे त्याची. ओम श्रीम ह्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी देवी नमः असाही तिचा एक जप आहे. आणि हा बहुतेक सगळेजण माहिती आहे असं मला वाटतं, कारण ज्यांच्याजवळ श्रीयंत्र आहे ते हा मंत्र करतात.
हो हो हो.
आणि महालक्ष्मी गायत्री आहे. महालक्ष्मीचे विद्महे सर्व शक्तीचे धीमही तन्नो देवी प्रचोदयात, हा तिचा गायत्री आहे. म्हणजे आपण महालक्ष्मीची पूजा करताना हे गायत्री म्हटला तरी चालतो, कारण याच्यामध्ये बीजाक्षर नाही आहे. आणि हा पण तिचा नेहमी म्हटला जातो, कमले कमलालय प्रसिद्ध. हा श्रीयंत्र ज्यांच्याकडे आहे ते ह्या म्हणतात. आता याचं जी दशमहाविद्यामधली जी ही महाविद्येची उपासना आहे कमलाची, त्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलं की ब्रह्मदेवानी माझ्या कपाळी जे काही नशीब लिहिलेलं आहे त्यातलं जे दुःखकारक असेल, वाईट असेल ते तू पुसून टाक आणि तू नवीन माझं भविष्य लिही, अशी भक्त त्या ठिकाणी प्रार्थना करतो आणि आपलं जीवन तिने सुखी करावं असे तिचे करतो, प्रार्थना करतो. ही दशमहाविद्यामधली. आणि पौराणिक पद्धतीने किंवा आता ज्याची कुलदेवता आहे त्याचं आपल्या नेहमीप्रमाणे उपासना असतेच, म्हणजे ओटी भरणं, तिचे श्रीसूक्त म्हणणं, अमुक म्हणणं, तमुक म्हणणं, ह्या सगळ्या.
बरोबर. हो.
तशी ही आदिलक्ष्मीचे ह्या सगळे दहा रूप आपण पाहिले.
आज दशमहाविद्यांमधल्या सगळ्या देवींचा हा जो एक सिरीज आपण केली ती संपतीये. आपल्या सगळ्यांना नक्की हे सगळं आम्ही जे काय आपल्यापर्यंत पोहोचवलं ते आवडेल अशी अपेक्षा करते. धन्यवाद.